होय, संत बाळूमामांनी या गावाला शाप दिलेला. तर नमस्कार भावांनो, मी विशाल आणि आज आपण पाहणार आहोत संत बाळूमामांचे जन्मस्थान अक्कोळ येथील घर. अक्कोळमध्ये आल्यानंतर सुरुवातीला असा बोर्ड आहे. छोट्याशा गल्लीतून आत गेल्यावर जेमतेम एकशे पन्नास वर्षापूर्वीचे जुने घर आहे. आतमध्ये मामांचे दर्शन घेतले. तुम्ही पाहू शकताय, याच ठिकाणी संत बाळूमामांचा जन्म झालेला आणि त्यांनी वापरत असलेले जे घोंगडे होते ते सध्या या ठिकाणी आहे. या घरामध्ये त्यावेळेचा दरवाजा, पाळणा आजही तसाच आहे आणि या कोपऱ्यात मामांच्या सानिध्यात आलेला साप होता. मामा बाहेरगावी असताना सापाला या ठिकाणी काठीने ठार मारले. त्यावेळी मामांच्या अंगावरती वळ उठले. त्याचवेळी मामांनी या गावाला श्राप दिला. त्यानंतर आम्ही थोड्या अंतरावरती असलेल्या बाळूमामांच्या मंदिरात आलो. या ठिकाणी मामांनी वापरलेली त्यांची काठी होती. त्यानंतर त्यांचे वंशज अरबावी या कुटुंबांच्या घरी बाळूमामा जेवत असणारी थाळी व त्यावेळी या आजींना काकण घालण्यासाठी एकोणीसशे बेचाळीस सालचे एक रुपया मामांनी दिलेला होता, तो सुद्धा आम्हाला पाहायला मिळाला व या वंशजांकडून मला मामांच्या आयुष्यातील बरेच जिवंत व ज्वलंत प्रसंग ऐकायला मिळाले. बाकी पूर्ण माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या RokhThok vishal या युट्यूब चॅनलवरती नक्की पहा आणि हा आता फॉलो करायला विसरू नका. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.